Hello, good morning. So आता सकाळचे 7 वाजले आहे आणि ब्लॉग चालू केला आहे. खूप थंडी आहे राव राव, खूप थंडी आहे. बघा, मस्त धुम्मस धुम्मस आहे, फोग. किती मस्त वाटते ना सकाळीच. आणि मी बोलते आहे तर बोलताना पण तोंडातून फोग म्हणजे धुवा निघतो आहे. हां, सो कारण आज ना आम्ही फिरायला जाणार आहोत, फिरायला आणि काम पण आहे वेंगुर्लाला. तिथे जाऊन दाखवतो कुठे जाणार आहे आम्ही. वेंगुर्ला बोलल्यावर समजलंच असणार की आम्ही कुठे जाणार आहे. सो आता सकाळ सकाळी जाते गक्का घेऊन फुलं काढायला. चला तुम्ही पण, थोडी फुलं भेटते काय बघते. किती मस्त आहे ना. ये रहा हमारा घर. हे नाही काढणार. इथे होतं काल रात्री, मी बघितलं होतं. असं ना. पारिजात, प्राजक्ता. काय आहे? हा बघ, सफेद कोळी.
मस्त वाटतं ना फुल.
तो बघ, तो बघ, सफेद कोळी. कोळीच आहे ना की छोटा खेकडा आहे?
<laughs>
आणि हा फुलावर होता, व्हाईट फुलावर होता, दिसला पण नाही. हे बघ, बघ, कोळी आहे ना तो?
कोळी नाहीये.
मग?
खेकडा आहे.
खेकडा आहे ना?
कोळी वेगळा असतो. कोळी जाळं विणतो.
तर मला वाटलं पण खेकडा आहे, पण म्हटलं सफेद आणि तो फुलावर कसा?
काय माहिती.
म्हणून तर बोलले खेकडाच आहे ते. हे बघून समजते ना. किती छोटा आहे, कोळीसारखाच आहे बघ. व्हाईट कलर. आणि इथे कसा आला फुलांवर?
काय माहिती, नाही तर काहीतरी वेगळं असणार.
असेल, नाव नाही माहिती. तुम्ही सांगा कमेंटमध्ये काय आहे.
हो, हे बरोबर.
<laughs> बरोबर ना? हे बघा फुलं. सो माझी तयारी झाली आहे. आम्ही जातोय वेंगुर्ला कायाकिंग करायला. कसं वाटेल बघू. मंदार गेलाय तिथे बाजारात मित्राला सोडायला. मग आता येतोय. टायसू माझी वाट बघतोय. टायसू ये.
दिसला तो बघ. बाय. आम्ही कुठे जातो की बिचाराची उ, उ, उ करत असतो. वंडी आला. सो मज्जा येणार आहे खूप. असे खूप सारे रील्स बघितले आम्ही, व्हिडिओ बघितले कायाकिंगचे. बघू आता तिथे जाऊन रुबरू कसं वाटते आहे. चला. टायसू बघ कसा करतोय. टायसूची बिचाराची काय.
चल बस, कसले व्हिडिओ काढत राहते. बस, चल पटकन.
तू काढतो तेव्हा मी असं बोलते, मी असं बोलते. मग कसं करतो टायसू. चला बाय. ह्याला सांगा कोणीतरी केस कापायला, कोणीतरी सांगा.
तू वाढवलेस, मी तुला काय बोलतो?
बाय बेटा. धावत येतोय मग घरी जा. वाव, किती मस्त जग्या आहे रे. किती सुंदर नजारा आहे. आवाज आला तुझ्या? आवाज आला तुला त्याच्या? काय बोलतात, लाटा. हा, मस्त आहे.
वाघाचा आवाज आल्यावर का काय विचारतो?
अरे पण असं सुमसान मध्ये मस्त वाटतंय. यू हम चले पहाड़ों पे, नो पहाड़ों पे. हे बघ, हे लोक करताय. खूप मज्जा येणार आहे आम्हाला. ये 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 ये. अले, तू कुठे जातोय? ये ये. अय्यो, किती क्यूट आहे तू. सेकंड आहे, सेकंड आहे, सेकंड आहे. अले बचला तू. सेकंड आहे. गुड बॉय. दे सेकंड दे, सेकंड दे, सेकंड दे. Good boy, good boy. Ready छो.
Ready for this. Mandara.
शिटी वाजन बघ आता.
Mandara.
Mandara.
अरे कांतारा गेला.
Kantara.
असं बसायचं, तुम्हाला दाखवतो कसं बसायचं. आपण बेंचवर बसतो ना तसं बसायचं. इथे बसला, इथे दोन्ही पाय सोडायचे तुमचे, आणि बोट चालवताना कशी चालवायची, पहिले हँडल असं पकडायचं, जेव्हा बाईक पकडता हँडल तसं सेम पकडायचं. आणि सपोज आपल्याला लेफ्टला जायचं असेल ना तर राईट साईडला पॅडल द्यायचं आणि लेफ्टला जायचं असेल तर राईट साईडला, म्हणजे लेफ्टला जाणार तर राईट साईडला जा, राईटला जायचं तर लेफ्टला, आणि मागे जायचं तर रिव्हर्स पॅडल द्यायचं, पुढे टाकलायचं पॅडल. पुढे टाकल्यावर तुम्ही मागे येणार आणि बोट सुद्धा स्लो होईल. असं पद्धतीने बोट चालवायची आपल्याला.
ओके. अय पकडा.
बिजली.
उलटो माका करशील.
हा, मागे सरकून बसा म्हणजे. हा, असं पकडा, बाईकचं हँडल पकडतो. हा बरोबर,
ओके,
हे थांब, जाऊ नका, मोबाईल घेऊन जावा.
जरा फ्लिप करा बरोबर. हा,
ते मोबाईल नको तुला.
हवा हवा.
मी हे मारतो ते तेच मार.
ये मला तर नाही जमत आहे. तू चला, तुझ्या भरोसावर मी आहे.
अरे अरे पण मी टर्न मारताय तर तू तू सरळ फिरव ना.
फिरवते फिरवते
मी अडेचा टर्न मारताय तर तू तडेचा मारतोय.
कडे.
नाही पण मग तुमच्याबरोबर मारा तू.
हे बघ कशी जाळी आहे.
हे आणि एक झाड पडलं ना,
लाग बाबा लाग लाग लाग.
हे बघ आम्ही कुठे आलो आहे. डायनासोरची जग्या आहे.
दिसतंय घनदाट पद्धतीचं जंगल, याला कांदळवन म्हणतात आणि याला सायंटिफिक भाषेत रायझोफेरी असं म्हणतात. आणि याचा मुख्य उपयोग असा आहे की हे मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देतात आणि जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते जसे की पूर वगैरे, सुनामी वगैरे, तर आजूबाजूचे जे प्रदेश असतात त्यांना जास्त हानी पोचत नाही. हे लाटा असतात ते अडवून ठेवतात आणि जास्त काही आजूबाजूचे जे गाव वगैरे असतील तर त्यांना काही असा जास्त धोका पोचत नाही. आणि हे मुख्यतः पशुपक्ष्यांचं एक घर म्हटलं जातं. आणि या कांदळवनात वेगवेगळ्या प्रकारचे पशु पक्षी राहतात, जसे की किंगफिशर असतील, तर परत हे रेड रेड स्पॅरो असतील, परत हॉर्नबिल असतील, असे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी इथे राहतात. आणि प्रामुख्याने इथे मोठ्या प्रमाणात किंगफिशर आढळतात वेगवेगळ्या प्रकारचे. ते सकाळी तुम्ही बघू शकता. आणि हे याचे एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे ह्याची वाढ ही लवकर होते. आजूबाजूच्या जे वनस्पती असतात ना, त्यांच्या तुलनेत याची वाढ लवकर होते. म्हणून हे घनदाट पद्धतीचे इथे बघू शकता ते.
ओके.
हो,
पुढे नालीला बसलाय मंदार दादा आणि पाटी आहेत वहिनी. तर वहिनी, कसं वाटतंय नक्की?
मजा येते पण खूप दमली, भूक लागली मस्त.
दादा, तू काय सांगू शकतोस?
मी काय नाही, तेका मजा येता कारण पाटच्यान खरं ह्या भाते मारूचे असतात, भाते नाही.
मी पण मारते.
आता खय नेता झाळीत आणि इसकडून टाक.
आता जमत नाही मग मी काय करू?
जमत नाही पण पहिलो झाळीत मी जातोय.
<laughs> ते पण आहेच.
<laughs> नाही तर काय, तुका जमत नाही मग काटे कुठे मी खातोय.
बरोबर.
बोटीतून उतरून आता आपण कुठे चाललोय? ए बंटी, आपण कुठे चाललोय? वाव, मस्त जग्गी आहे. ह्या लोकांना किती बरं ना घरासमोर. वाव,
एवढीच बावडी
बावडी आहे,
ह्याच्यात मळवी मळवे तिकडे.
मस्त आहे. कशी मस्त छोटूशी बावडी आहे.
रेडिओ सगळे सज्ज असत, हे सगळे सज्ज असत. हा या भाऊ
दा कुठे दिसले? हा, हे काय हे?
ये ये मयुरी ये
तेव्हा तेव्हा तेव्हा
इकडे. तर आम्ही सफर करून इलो आता. आता जरा काय ते पेडिक्युअर म्हणजे ते मळये आमच्या असा नॅचरल पेडिक्युअर.
काय टाकून तुम्ही आयुष्यात फुकट मध्ये
स्पा करून घेतलं.
फिश स्पा करून घेऊ शकता. डबऱ्यात नाही तर डबक्यात काहीतरी म्हणा.
वरती खालची माझ्या जोडतात ते आडवी घे.
डायनासोर सारखी फिलिंग येते आहे ना.
लागेल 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 कोणाला.
आता आम्ही फास्ट फास्ट जातोय. बँटी.
म्हणजे ते बोलता मग आता मला फोन केले नी 25 तारीखला येशील काय?
नाही रे, सरळ जाऊचा ते गेलेत ते.
थांबा मग आता पाणी पितो. झोप लागलेली रात्री चांगली.
वल्लव रे नाकवा ओ वल्लव रे नावा. हे मा माताजी, काय मग मंदार, आता कसं वाटतंय?
मस्त एक्सपिरियन्स.
मस्त वाटतंय, पण दमायला पण
चल मार पाचच्या मला मारू काय आता पाचच्या मारणार नाही.
बाबू पा.
तर मंडळींनो, खूप मजा येतात इकडे. या कायाक बोटी चालवून थोडेसे हात दुखतात कशाक तर तेवढी आमका प्रॅक्टिस नाही हा, त्याच्यामुळे थोडेसे हात दुखतात. पण आम्ही असे व्हाळाच्या एंड पर्यंत इलेलो. इकडे पेडिक्युअर केलं, म्हणजे फ्री मासांची मसाज. तर ता करून आम्ही आता रिटर्न चाललो. मी आता एकटोच असतोय, पण माझ्यासोबत एक येतो आता माहिती देऊसाठी. हे बघा, धडपडतात अजून.
व्ह्यू बघा किती मस्त सुंदर आहे.
वाळू बघूया.
आता मी मस्त बीच जवळ आलो आहे आणि लाटाची आवाज तुम्ही ऐकू शकता, किती सुंदर आहे.
आम्ही झालं, आम्ही बाहेर इलो आणि हे आता पेवतत. काय गो, कसं वाटला?
मस्त वाटलं. पहिल्यांदा एक्सपिरियन्स केलं पण मजा आली. तुम्ही पण सगळे एक्सपिरियन्स करायला या, एकदा तर करायचं.
कोणाकडे कोणाकडे?
Khavne Kayaks.
आ.
घरी आला आला तुझ्या किल्लेस चालू. हं? कशाला हैराण करतो कोंबडीला? बघ बघ बघ, कोंबडी मागे धावतोय. बघ बघ, नालायक आहे, नालायक आहे गबरू माझा. आम्ही घरी आलो ती खुशी नाहीये तुला. हं? मारू तुला मी, मारू नाही.